शिर्डीत तीन दिवस चालणाऱ्या रामनवमी उत्सवाला आजपासून भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली असून राज्यभरातून शेकडो पायी पालख्या शिर्डीत दाखल झाल्या आहेत. साईबाबांच्या मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून पुढचे तीन दिवस हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जाणार आहे. शेकडो पायी पालख्या शिर्डीत दाखल होतात. आज पहाटे साईबाबांच्या काकड आरतीने या उत्सवाची सुरुवात झाली. उत्सवाच्या पहिल्या दिवशी साईंची प्रतिमा, पादुका आणि साई चरित्राची सवाद्य मिरवणूक द्वारकामाईत पोहोचल्यानंतर अखंड साई चरित्र पठणास सुरुवात झाली आहे. शिर्डीतील रामनवमी उत्सव साईबाबा हयात असताना एकोणीसशे अकरा साली सुरू झाला. प्रथम हा उत्सव उरुसापोटी जन्माला आला. त्यावेळी केवळ मोठ्या प्रमाणात उत्सव शिर्डीत भरत असतो. मात्र साईभक्त भीष्म यांनी हा उरूस रामनवमी उत्सव म्हणून मोठ्या प्रमाणात साजरा करण्याची साईबाबांना विनंती केली. त्यावेळेपासून साईबाबांच्या आज्ञेतच भीष्म आणि गोपाळराव गुंड या भाविकांनी रामनवमी उत्सव साजरा करण्यास प्रारंभ केला. तेव्हापासून आजपर्यंत ही परंपरा आणि हा उत्सव सुरू आहे. शिर्डी ग्रामस्थ, साई संस्थान प्रशासन, पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने हा उत्सव साजरा करतात.
शिर्डीच्या रामनवमीचा उत्साह या ठिकाणी साई पालख्यांसह जे साई पदयात्री येत आहे त्यांच्यामुळे या ठिकाणी द्विगुणित झालेला आहे. शिर्डीमध्ये पालख्या येण्यास सुरुवात झालेली आहे आणि शिर्डीमध्ये आनंदाची लाट या ठिकाणी आलेली आहे. साईबाबांच्या भक्तीच्या ओढीसाठी सर्व साई भक्त या ठिकाणी तयार आहेत आणि आम्ही शिर्डी ग्रामस्थ या ठिकाणी पालखी समितीच्या स्वागत समितीच्या माध्यमातून येणाऱ्या प्रत्येक साई भक्ताला गंध लावून त्याचं या ठिकाणी स्वागत करतोय आणि प्रत्येक पालखीचं औक्षण करून आमच्या महिला भगिनी देखील साईबाबांची आरती करताय. अतिशय भक्तिमय, आनंदमय आणि मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी भक्त येण्यास सुरुवात झालेली आहे. मी सर्व साई भक्तांचं या रामनवमीच्या उत्सवानिमित्त सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी या कमिटीच्या माध्यमातून, रामनवमी उत्सव समितीच्या माध्यमातून मी आपल्याला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज साईबाबांच्या शिर्डीमध्ये साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या विद्यमाने अनेक उत्सवांपैकी हा एक रामनवमीचा उत्सव शिर्डी ग्रामस्थ आणि साई भक्त यांचं एक नातं निर्माण करणारा आहे. या संपूर्ण पायी पालखीमध्ये येणाऱ्या सर्व साई भक्तांचं मी आमच्या सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आणि संपूर्ण रामनवमी यात्रा कमिटीच्या वतीने, त्याचप्रमाणे पालखी स्वागत समितीच्या वतीने येणाऱ्या सर्व साई भक्तांचं मी मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. आणि शिर्डीकरांनी आणि सर्व साई भक्तांनी आताचा या वर्षीचा रामनवमीचा उत्सव अगदी स्वतःच्या सहभागाने आणि स्वतःच्या साई भक्तांच्या सेवेने हा उत्सव आनंदात पार पडो अशी सद्गुरू साईचरणी प्रार्थना करतो, प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना करतो आणि माझी
प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahmednagar.